Ratnagiri च्या Lote MIDC मध्ये अपघातांचं सत्र सुरूच आहे. चोवीस तासामध्ये आणखी एका कंपनीतून गॅस गळती झाली आहे, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आता गंभीर बनलाय. Lote MIDC मधील मेहता कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गॅस गळती झाली आहे आणि या गॅस गळतीमुळे लोटे परिसरामध्ये धुराचे प्रचंड लोळ उठलेत. धुराचे लोळ पाहून ग्रामस्थ सुद्धा आता भयभीत झालेत. गॅस गळतीचं कारण अस्पष्ट आहे, कुणालाही हानी झाली नसल्याचीही माहिती कळतीये. मात्र वारंवार होणाऱ्या अशा या घटनांमुळे स्थानिकांमध्ये एक प्रकारे भीतीचं वातावरण आता पसरलेलं आहे. Lote MIDC मधली ही काही दृश्य आहेत. गॅस गळती झाली आहे. Lote MIDC मध्ये अपघातांचं सत्र हे सुरूच आहे. पुन्हा एकदा गॅस गळतीचे प्रकरण पुढे आलंय. मेहता कंपनीमध्ये गॅस गळती झाली आहे. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी सध्या या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. Ratnagiri मधून जाणून घेऊया प्रणवकडून आणखी तपशील. प्रणव, Lote MIDC मध्ये गॅस गळतीची पुन्हा घटना घडली आहे, अपघातांचं सत्र सुरूच आहे. काय नेमकी सध्याची माहिती आहे?
गेल्या जर विचार करायला गेलो अनुपमा, तर गेल्या पंधरा दिवसातली ही तिसरी घटना आहे. याच्या अगोदर दोन वेळा पुष्कर केमिकल कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये दोन वेळा अशाच पद्धतीची गॅस गळती झाली होती आणि आता ही जी गॅस गळती झाली ती मेहता कंपनीमध्ये झालेली आहे. आणि त्यामुळे या गॅस गळतीमुळे सध्या Lote MIDC परिसरामधले जे लोक आहेत ते राहतात ते त्या ठिकाणी परिसरामध्ये, ते सध्या कुठेतरी भयभीत झालेले पाहायला मिळतात. काल ज्यावेळी हा गॅस लीक झाला त्यावेळी इथली सगळी लोक जी आहेत ती रस्त्यावर धावून आली होती. काहींना श्वासोश्वासचा त्रास देखील झालेला पाहायला मिळाला आणि त्यामुळे त्यांना काही ठिकाणी त्यांना एका तिथल्या खाजगी हॉस्पिटलमध्ये देखील दाखल करण्यात आलं. मात्र अशा पद्धतीच्या घटना या Lote MIDC मध्ये सध्या वारंवार होताना पाहायला मिळतात आणि चोवीस तासामधली ही दुसरी घटना आहे आणि गेल्या पंधरा दिवसामधली ही तिसरी घटना आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या घटनांमुळे सध्या लोक इथं भयभीत झालेले पाहायला मिळतात. अनुपमा.
हम्म हम्म धन्यवाद प्रणव दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर Lote MIDC मध्ये सातत्यानं अशा प्रकारच्या घटना घडतात आणि निश्चितच प्रशासनाला यावर उपाययोजना करणं हे अत्यंत गरजेचं ठरतंय.
Zee चोवीस तास.